या क्षणाची उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील मोठी राजकीय बातमी आम्ही तुम्हाला दाखवत आहेत. भूम परंडा वाशीचे महायुतीचे उमेदवार डॉक्टर तानाजीराव सावंत यांचं विजयापूर्वीच बॅनर झळकलेलं आहे. डॉक्टर तानाजीराव सावंत यांची ही मोठी बातमी आहे. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील आमचं एक नंबर चॅनल आहे. या चॅनलचे व्ह्युअर्स 3 कोटी 10 लाख व्ह्युअर्स आहेत. आता सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे तुम्हाला दररोज एक वेगळे विषय, वेगळ्या बातम्या, हटके बातम्या बघायच्या असतील तर आताच आमचं चॅनल सबस्क्राईब करा. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं एक नंबरचं चॅनल आहे. या क्षणाची राजकीय सर्वात मोठी आम्ही तुम्हाला बातमी दाखवतोय. भूम परंडा वाशी मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार डॉक्टर तानाजीराव सावंत यांचं हे विजयापूर्वी बॅनर लावलेलं आहे. मोठी बातमी या क्षणाची. वाशी तालुक्यातील तेरखेडा गावामध्ये हे बॅनर झळकलेलं आहे. डॉक्टर तानाजीराव सावंत यांची आमदारपदी निवड झाल्याबद्दल त्यांचं अभिनंदन असं या बॅनरवर लिहिलेलं आहे. मोठं बॅनर तेरखेडा गावामध्ये झळकलेलं आहे. थेट दृश्य आम्ही तुम्हाला दाखवतोय. वाशी तालुक्यातील तेरखेडा गावामध्ये डॉक्टर तानाजीराव सावंत यांचं हे बॅनर झळकलेलं आहे. काही तास उरलेले आहेत निकालाला, त्या निकालापूर्वीच हे बॅनर झळकल्यानं जिल्ह्यामध्ये एकच खळबळ उडालेली आहे. मोठी बातमी या क्षणाची आम्ही तुम्हाला थेट दाखवतोय.
अहो.